नमस्कार, शुभ संध्याकाळ. गावाकडील जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर फर्स्ट टाइमच बघा इकडं किती छान व्ह्यू आलं, दिसतंय का? आकाश किती भारी झाले बघा. तर सर्वांचं मनापासून स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती गावाकडील जीवन या. जे कोणी नवीन असतील, जे पहिल्यांदा माझा व्हिडिओ बघत आहेत, त्यांनी लवकरात लवकर सबस्क्राईबचं बटन टाका आणि आपला व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर आज पाऊस तुमच्या इकडे झाला का नाही काय माहिती. आता आमच्या इकडे तर आबाळ दुपारच्या दुपारपासून आले, पण पाऊस काही नाही, नुसती पळापळ चालली. मग इथं कांदा टाकलाय आपला, तिकडं पण वडाखाली बघा, तिकडं पिवळं दिसते ना वडाखाली, तिकडं पण कांदा आहे, इथं पण कांदा आहे, टाकून ठेवला इथं सावलीला थोडाफार काही थोडाफार विकलाय आणि बाकीचा काही इथं ठेवलेला आहे. पण पावसाच्या भीतीनं ना सारखी पळापळ चालू आहे. सकाळचं उघडायचं, परत दुपारच्या पुढे झाकायचं, असं चाललेलं आहे. पण म्हणलं थोडंसं कसं मी स्वयंपाकाला लागली होती, पण म्हणलं माझा यूट्यूबचा व्हिडिओ राहिला आज काढायचा, म्हणून म्हणलं आपलं काढून यावं. आणि इकडं हे छान दिसत होतं म्हणून म्हणलं इकडं पण यावं हे करून. हे बघा आपलं घरामागचं वातावरण आहे असं छान आहे का नाही. त्याच्यामुळे म्हणलं आधी मी पटकन आत्याबाई एक व्हिडिओ काढून येते, तोपर्यंत तुम्ही म्हणलं लक्ष ठेवा. मी काही आता स्वयंपाकाचं सा साहित्य घेतलं होतं ना करायला, म्हणून म्हणलं लक्ष ठेवा, आले मी लगेच. कारण मी इकडं बाहेर आले तेव्हा मला असं दिसलं, म्हणून म्हणलं आले लगेच फोटो पण काढते, थोडासा व्हिडिओ पण काढते. आणि तुमचं पण काय चाललंय काय नाही सांगा, पाऊस पाणी कसे आणि कोथिंबीर टाकली का नाही ते पण सांगा. आमची टाकली उगवली आता, मी काय आज गेलेच नाही, उद्या गेले तर तुम्हाला दाखवन आपली कोथिंबीर कशी उगवली, काय कसं पाणी द्यायचं, काय करायचं, ते कसं चाललंय ते पण. इथं आपला पेरू बघाय फुटलाय चांगला पेरू. इकडे चिक्कूची झाडं खूप दिवस झाले तुम्हाला दाखवलीच नाही ती. हे बघा चिक्कूची झाडं तिकडं शॉर्टमध्ये पण एका टाकलीच मी आत्ता सध्या, येईल थोड्या वेळाने शॉर्ट पण टाकते, अपलोड करते. आवले कुटाणा असतोय मागं सारखं, हे ते चालूच असते, काय कळत नाही कुठलं काम कधी करायचं काय, लय अवघड होऊन बसलं. एवढ्या प्लॅटफॉर्मवरती काम करायला लागतं, यूट्यूब, इन्स्टा, लय काय काय अजून, त्याच्यामुळं मग लय वेळ जातोय. आणि आपला बिझनेस प्लॅटफॉर्म पण आहे डीजी सर्कल म्हणून, त्याच्यावरती पण काम करते. आपली इन्कम पण चांगली होते. आज सिंगल डे इन्कम झाली आपली अडतीसशे पन्नास रुपये. तर मग तुम्हाला पण बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर कमेंटमध्ये सांगा, कारण खूप छान प्लॅटफॉर्म आहे, लीगल आहे. महत्त्वाचं म्हणजे पे आउट चोवीस तासाच्या आतमध्ये होतं आणि बँक डिटेल्स वगैरे व्यवस्थित दिलं की सगळं व्यवस्थित आपल्याला पेमेंट वगैरे होऊन जातं, काही हरकत नाही. आणि कसं मी काय आत्ता काम करत नाही, याच्यामध्ये चार पाच महिने झाले काम करते आणि पासष्ट हजाराच्या पुढं माझी इन्कम पण झालेली आहे. त्याच्यामुळं मग कसं आपलं ट्रस्टेड पेज आहे, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवूनसुद्धा हे काम सुरुवात करू शकता. तर असा आहे आमचा गावाकडचा नजारा. कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्ही कुठून कुठून व्हिडिओ बघताय ते पण सांगा, आणि पूर्ण बघितलं का नाही ते मला समजनच, खरं तुमच्या कमेंटवरती समजन व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितला आहे का अर्धा बघितला आहे काय, कारण आपले व्हिडिओ काय एवढे मोठे नसतात, पूर्ण बघत जावा. कारण काय काय जणांचे खूप मोठे असतात, एवढं काय मला टाईम सण नसतोय बोलायला, पंचवीस तीस मिनटंसुद्धा टाईम नसतोय. मी फक्त असते पाच दहा मिनिट माझे व्हिडिओ असतात असे. आणि इकडं आपलं घर चालले सगळं झाडून उठून वगैरे सगळं झालं. आता म्हणलं पटकन स्वयंपाकाला लागा, तोपर्यंत लक्षात आलं, म्हणलं अरे देवा व्हिडिओ राहिलाय काढायचा, म्हटलं व्हिडिओ काढून यावं. हे बघा आबाळ आले आमच्या इकडं पण असं, हे बघा कसं आहे असं वातावरण आहे आमच्याकडं. जरा दुपारी लय आला होता आबाळ पण पडला असेल तिकडं बारामतीकडे वाटतं जास्त पाऊस झाला, आमच्या इकडं काय नाही आला आज पाऊस, बारामतीकडे बहुतेक जास्त झाला पाऊस. आणि इकडं नुसतंच आबाळ आलं, नुसतीच पळापळ केली, ही झाकण ती झाकण दगड गोळा करा काय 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 पहिले वैताग आहे पावसाचा. कधी ते पाऊस हे करतोय आणि कधी आमचा कांदा जातोय. आता कांद्याला तर दर वाढणं शक्य आहे का नाही काय माहिती. हे पाकिस्तानाचं एक अवघड होऊन बसलं, त्याने काही सुरुवात केली, मग आपण कशाला गप्प बसायचं. एक चुटकी सिंदूरची किंमत त्याला एवढी मोठी चुकवायला लागली, परत आपल्या नादी लागणार नाही असं पाकिस्तानला गुडघ्यावर आणलं आपल्या मोदी साहेबांनी. धन्य झाले <laughs> सलामे कार्याला आपल्या जवानांच्या ह्यांच्या. तुम्ही पण थोडंसं बघा, सपोर्ट राहू द्या सगळ्यांनी. आपला भारत देश स्वतंत्र झाला तेव्हापासून एवढं मोठं मला तर वाटतं युद्ध झालं नसेल एवढं आता आहे. पण काय माहिती काय माहिती कालपासून चालले, माझ्या देखत तर कधी झालं नाही, मी लहानपणापासून बघते, पण आत्ता वाटतं आत्ता बघायला भेटते. कसं खरंच लय अवघड आहे याच्यात पण आपला भारत देश व्यवस्थित राहावा, सगळं व्यवस्थित व्हावं असं वाटतं. कारण ज्यांनी जी कर्म केले त्याचे फळ तर त्याला मिळणारच आहेत, ते तर त्यात काही शंकाच नाही. त्याच्यामुळं कसं आहे जे होईन ते होईन, फक्त आपल्या भारताला सपोर्ट ठेवा. तर चला भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओत उद्याच्या. बाय बाय सर्वांना, शुभ संध्याकाळ अजून एकदा. आणि आपल्या व्हिडिओला लाईक कमेंट करायला विसरू नका. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.